नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात कृष्णा वारणा खोऱ्यात बंदूक आणि कुऱ्हाडीच्या जोरावर दहशत निर्माण करणाऱ्या बापू बिरू वाटेगावकर यांचा जीवन प्रवास हा थक्क करणारा आहे. एखाद्या गुन्हेगाराला समाज मान्यता मिळण्यामागचं कारण काय होतं, कोण होते हे बापू बिरू वाटेगावकर, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कृष्णा वारणेच्या खोऱ्यात अन्यायाच्या विरोधात पेटून उठणाऱ्या नायकांची इतिहासात कमतरता नाही. फकीरांचे कर्तृत्व लोकांच्या जिभेवर होते. ओव्यामधून ते आजही ऐकायला मिळतं. क्रांतिसिंह नाना पाटील, नागनाथ अण्णा नायकवडी यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलेलं. याच परिसरात स्वातंत्र्यानंतर चर्चेत आलेले आणखी एक नाव म्हणजे बापू बिरू वाटेगावकर. याचा संदर्भ कोणत्या लढाईशी नसला तरी जुन्या मराठी चित्रपटाची आठवण यावी असा दरारा आणि धाक बापूने या भागावर एकेकाळी ठेवलेला. याचे समर्थन कोणत्याही परिस्थितीत करता येत नाही. मात्र अर्ध्या शतकापूर्वी तो कालखंड आणि त्या काळातील भयावह समाज वास्तव समजून घेणे मोठे रंजक ठरणारे आहे. बापूंनी गावगुंडांचा खात्मा केला, स्वतःची टोळी तयार केली. 25 वर्ष पोलिसांच्या हातावर तुरी देऊन 12 खून केले. यापैकी केवळ एका खुनात त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. पोलिसांकडून खाजगीत मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी केलेल्या खुनाची मोजमाप ही करता येणार नाही. पुरावे आणि साक्षीदारी त्यांनी मागे ठेवले नाहीत. गावगुंडांवर प्रचंड दहशत निर्माण करणाऱ्या बापूंनी शिक्षा भोगल्यानंतर आयुष्याच्या उत्तरार्धात अध्यात्मात रममाण होण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अध्यात्म बापूंच्या समजेनुसार होते खरं, पण त्यामागे निवृत्तीची आणि उर्वरित आयुष्यात पोलिसांचा ससेमिरा चुकवणे हीच भावना होती. त्यांच्या मृत्यूने पुन्हा एकदा रक्तरचित इतिहास चर्चेत आला. यात कायद्याच्या दृष्टीने बापू कायमच गुन्हेगार ठरतेत. लोकांच्या दृष्टीने ते रॉबिनहुडपेक्षा कमी नव्हे. आजचा सांगली जिल्हा म्हणजे त्यावेळचा दक्षिण सातारा. कृष्णा नदीच्या खोऱ्यात बारमाही पाण्यामुळे ऊसासह नगदी पिकांची कमतरता नव्हती. नजर पोचेल तिथपर्यंत ऊस, काही ठिकाणी बाबळीची वने. स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिसिंहाच्या पत्री सरकारने या परिसराला विद्रोही माती अशी ओळख निर्माण करून दिली होती. स्वातंत्र्यानंतर गावातील काही ठराविक लोकांकडे कारभार आला. पैसा आणि सत्तेच्या जोरावर मातलेल्या काही धनदांडग्यांनी मनमानी सुरू केली. यातूनच गावगुंडांच्या टोळ्या काढल्या. बोरगाव हे वाळवा तालुक्यातील समृद्ध गाव.
गावाच्या तिन्ही बाजूला कृष्णा नदीचा वेढा आणि सुपीक जमिनीमुळे बारमाही शेत हिरवीगार असायची. रोजगाराच्या उपलब्धतेमुळे बाहेरचे मजूरही बोरगावच्या आसपासच्या वाड्या वस्त्यात येऊन राहिले. गावगुंडाच्या दृष्टीने हे गरीब मजूर आयती शिकार ठरत होते. त्यांच्या कोंबड्या पळवणे, शेत शिवारामधून बोकड, शेळ्या उचलणे असे प्रकार वाढत होते. यांच्या विरोधात बोलायची सोय नव्हती. कुणी बोलायला लागला तर त्याला धमकवून मारहाणीही व्हायची. बोरगावचा रंगा शिंदे हा गावगुंडाच्या टोळीचा म्होरक्या होता. त्याचा उपद्रव इतका वाढला की त्याने एक दिवस गावातील एका महिलेवर जबरदस्ती सुद्धा केली. बापू बिरू वाटेगावकर हे तरुण तेव्हा बोरगावच्या तालमीत घाम गाळत होते. लहानपणापासून कधीही शाळेचे तोंड पाहिले नाही, त्यामुळे अक्षर ओळख असण्याचा संबंध नाही. आई वडिलांकडून मिळणारी तोंडी माहिती, ओव्या, कीर्तने आणि प्रवचन हे त्यांच्या शिक्षणाचे साधन. घोंगडा अंगावर टाकून दिवसभर मेंढरामागे पळणे, पोटभर खाणे आणि पैलवानगी करणे एवढाच नित्यक्रम सुरू होता. रंगा शिंदेचे कारनामे रोज त्यांच्या कानावर येत होते, मात्र त्यांचे गांभीर्य कळत नव्हते. गणेशोत्सव गावात मंडळासमोर ओव्यांचा कार्यक्रम सुरू होता. रात्री ओव्या रंगात आल्या आणि रंगाने बायकांमध्ये शिरून दंगा सुरू केला. बायकांची पळापळ झाली. बापूंनी रंगाला बाजूला घेऊन पान सुपारी दिली. ओव्यांचा कार्यक्रम पुन्हा सुरू झाला आणि काही वेळातच बापूंनी चाकूने रंगाचा कोतळा बाहेर काढला. 1966 मध्ये बापूंच्या हातून हा पहिला खून झाला. यानंतर फरार झालेले बापू पोलिसांना 25 वर्ष सापडले नाहीत. रंगा शिंदेच्या खुनानंतर बोरगाव पंचक्रोशीमध्ये लोकांनी पुरणपोळीचे जेवण केल्याच्या आठवणी काही जुने लोक सांगतात. रंगाच्या भावाने बदला घेण्याची शपथ घेतली, मात्र बापूंनी त्यालाही संपवले. यानंतर रंगा शिंदेच्या मामाने बापूला मारण्यासाठी बंदुकीचे लायसन मिळवले. याची माहिती मिळताच बापूंनी रंगाच्या मामाला ताकारीच्या स्टँडमध्ये गोळ्या घातल्या. सलग 3 खून केल्याने परिसरामध्ये बापू बिरू वाटेगावकर नावाची दहशत निर्माण झाली. बापूंच्या विरोधात साक्ष देण्यासाठी कुणी पुढे येत नव्हतं, त्यामुळे पोलिसांना पुरावेच मिळाले नाहीत. या काळात बापू बोरगाव, जुनेखेड, वाळवा, ताकारी, रेठरे हरणाक्ष, बिचूक, शिरटे, येडे मच्छिंद्र, खराटवाडी परिसरात दबा धरून बसले. लोकांनी शेतातल्या वस्तीवर त्यांची जेवणाची सोय केली. दरारा वाढेल तसे काही तरुण बापूंकडे ओढले गेले. यातूनच 35 ते 40 जणांची गँग तयार झाली. गावगुंडांमुळे आपण पोलिसांच्या हाती लागू याची भीती बापूला होती. त्यामुळे अशा गावगुंडांना बापूंनी हेरून ठार केले. शेतात खड्डे काढून मृतदेहाची विल्हेवाट लावली. एकूण 12 खुनाची कबुली त्यांनी पोलिसांकडे दिली होती. मात्र बापूंनी यापेक्षा जास्त खून केल्याची माहिती पोलीस खाजगीत देतात. 12 खून करूनही बापूंना केवळ रंगा शिंदेच्या खुनात जन्मठेपेची शिक्षा झाली होती. बापूंनी त्यांच्या टोळीतील काही सदस्यांना संपवले. आपल्या नावाने कुणी लोकांना दमदाटी करून लूटमार करणे त्यांना पसंत नव्हते. यातून 4 सहकाऱ्यांवर बापूंनी हल्ला केला. चुकीचे वागणाऱ्या स्वतःच्या मुलालाही बापूंनी मारले. या साऱ्या घटना गेल्या 4-5 वर्षात बापू स्वतःच सार्वजनिक कार्यक्रमातून सांगत असे. खून सत्र सुरू झाल्यानंतर बापू तब्बल 25 वर्ष फरार होते. या काळात त्यांना शेतकरी आणि मजुरांनी तारले. जेवणाची शिदोरी शेतात पोच केली. पोलिसांच्या गाड्या पोचण्यापूर्वी बापूंना निरोप पोचवायचे. शिवारातील मंदिरामध्ये आसरा मिळाला. पोलिसांनी सुद्धा बापूंना मदत केली. बापूंना मिळालेली बंदूक एका पोलिसाचीच होती. त्याने साताऱ्यातून बंदूक मिळवल्याचे पोलीस चौकशीमध्ये सांगितले होते. विशेष म्हणजे बंदुकीच्या गोळ्या सुद्धा त्यांना काही पोलिसांकडून मिळाल्या होत्या. या नेमक्या कुणाकडून मिळाल्या याबाबत मात्र अखेरपर्यंत मौन बाळगले गेले. जेव्हा नाव सांगण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी आजारपणात मेलेल्या पोलिसांचे नाव सांगून वेळ मारून नेली. 1990 मध्ये बापूंना तत्कालीन पोलीस निरीक्षक मदन पाटील यांनी जुने खेडच्या परिसरात बाबळीच्या बनात जेरबंद केले होते. कळंबा जेलमध्ये बापूंना पोलीस बंदोबस्तातून काढून पळवल्याचेही प्रयत्न केला. सांगली कोर्टातील सुनावणी आटपून कोल्हापूरला परतताना शिगावचा गुंड रवी कांबळे यांनी तमदलगेजवळ एसटी अडवून बापूंची सुटका केली होती. यानंतर काही वेळातच पोलिसांनी जत तालुक्यातील उमदीजवळ त्यांना जेरबंद केले. जन्मठेपेची शिक्षा भोगताना तुरुंगात चांगल्या वागणुकीचा फायदा मिळाला. रंगा शिंदेचा बंदोबस्त केल्यामुळे त्यांना 4 एकर जमीन मिळाली होती. अध्यात्माची गोडी याच काळात वाढल्याने बापू नेहमी सांगत असे, काही पोलिसांची हातमिळवणी केल्यानेच बापू 25 वर्ष फरार होते, असे परिवारातील जुने लोक सांगतात. शाहीर बाबासाहेब देशमुखांचा पोवाडा आणि मंगला बनसोडे यांचा तमाशातील वगनाट्याने बापूंना जनमानसात पोहोचवले. किंबहुना बापूंची प्रतिभा निर्माण झाली. फरार असलेल्या काळात एकदा बापू बहे बोरगावच्या रामलिंग बेटेवर गेले होते. सोबत 4 साथीदार होते. मध्यरात्रीच्या सुमारास रामाचे दर्शन घेण्यासाठी पुजाऱ्यांना उठवले तेव्हा स्वामी जोगळेकर महाराज मंदिरात भेटले. जोगळेकर महाराजांनी बापूंना माळ दिली. मांसाहार मस्तीची वस्तू आहे, व्यसन सोड, त्याचा मोह करू नको, असा सल्ला त्यांनी दिला. यानंतर बापूंनी मांसाहार आणि व्यसन केलेच नाही. जन्मठेपेच्या काळात आध्यात्मिक वृत्ती आणखी वाढली. अभंग तोंडपाठ झाले. गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांची संगत सुटली. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर त्यांच्यात अंतर्बाह्य बदल झाले होते. बापू प्रवचन देऊ लागले. खून केलेल्या गुंडांचे कारनामे सांगून त्यांनी समाजामध्ये स्वतःबाबत सहानुभूती निर्माण केली. अन्यायाविरोधात लढणाऱ्या ढाण्या वाघ अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाली. वयाच्या 96व्या वर्षी 16 जानेवारीला हा सारा थरारपट संपला आणि बापू बिरू वाटेगावकर आपल्यात नाही राहिले. तर आपल्याला बापू बिरू वाटेगावकर यांचा संपूर्ण जीवन प्रवास कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.